नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आज प्रभावती नगरीमध्ये येत आहेत आणि आज पूर्ण परभणी जिल्ह्यातून या ठिकाणी कार्यकर्ते या सभेसाठी उपस्थित आहेत. आपल्यासोबत सेलूमधून जे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत बाबा काटकर, तेही आपल्या टीमला, कार्यकर्त्याला घेऊन या सभेसाठी आज आलेले आहेत. आणि या येणाऱ्या निवडणुकाला जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, पंचायत समिती असो, या सर्वांना सामोरे जाण्यासाठी आजची ही महत्त्वपूर्ण सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आज या सभेला संबोधित करणार आहेत. आपल्यासोबत उपजिल्हा प्रमुख बाबा काटकर आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाऊ.
आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब आज या परभणी नगरीत येणार आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यामध्ये मोठा उत्साह आहे. त्यांनी केलेले कामाचे कार्य पाहून प्रत्येक शिवसैनिक त्यांना जोडलेला आहे. त्यांच्या या बऱ्याच योजनेमुळे आज सर्व शेतकरी सुखी आहे, लाडकी बहीण सुखी आहे. त्यामुळे आज प्रत्येक कार्यकर्ता त्यांना पाहण्यासाठी इच्छुक आहे. आमचे आदरणीय नेते श्री हरिभाऊ काका लहाने यांच्या प्रमुख उपस्थितीखाली आम्ही आज सेलू नगरीतील जवळपास 400 ते 500 कार्यकर्ते इथं मोठ्या उत्साहाने हजर आहेत.
येणारी जे निवडणूक आहे, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, महानगरपालिका, याला कसं बघणार आपण, काय कसं सामोरं जाणार?
कारण शिंदे साहेबांच्या कार्यामुळे आज आम्हाला जवळपास निवडणुका पुऱ्या सोप्या झाल्या आहेत. आज जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, शिंदे साहेबाला पाहून शिंदे साहेबाच्या विचारावर चालणारा मतदार आहे. शिंदे साहेबाला पाहून जवळपास पुरं मतदार आम्हाला सहकार्य करतील.
शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख बाबा काटकर यांनी परभणी न्यूजशी बोलताना सांगितले की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका या सर्वच निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत आणि प्रचंड मताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही विजय होणार आहेत. Parbhani news, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.